हाय, मी Nitin Thorat. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आज बऱ्याच दिवसांनी आलेले आहेत. आज आवी थोरातच्या बड्डेच्या निमित्ताने तर आपण आता बड्डे सेलिब्रेशन करायला जाणारच आहोत.
गोलपला बोलव ना, फोन कर.
केक वगैरे आणला आहे सगळ्या पोरांनी मिळून आणि थोड्या वेळात आपण जाऊच या आवीच्या बड्डेला. बघूया, पहिल्यांदाच असा आहे का सगळी पोरं एकत्र येऊन त्याचा बड्डे सेलिब्रेशन आम्ही करत आहोत. तर आता थोड्याच वेळाने आम्ही त्याच्या घरात जाऊ आणि बड्डे सेलिब्रेशन करू. इथं माझ्या जोडीला जमलेले आहेत.
गोलब गोलब गोलब.
हे बघा, आमचे ते घोलप साहेब आहेत ना, ते अजून आलेले नाही. ते घोलप साहेब जेव्हा येतील तेव्हा मी जाऊया केक कापायला, आम्ही जाऊ आणि ते केक कापू. आता घोलप साहेबाला त्यांना कॉन्टॅक्ट करतायत, निघतील त्या. आता घोलप साहेब निघालेत. तर आता आविशेटचा बड्डेला आपण सुरुवात करत आहोत.
हा,
प्रथम आमच्या काकूनी त्याला आरती ओवल. हां
चालू आहे.
नाही पाहिजे. आता बघूया, फार मोठी अरे फोटो नाही
नाही, झाला झाला.
चोर चोर चोर.
तोंड वाचता येतो का? हा जर
गुटखा खाऊन तो वाजत.
हा आता ही आता आरती म्हणजे पुढच्या बड्डेला आता काय राहते का नाही राहते, तर ती अशी म्हणते.
तोंडाला तोंडाला विमल आहे की नाही पाचोऱ्याचे?
हो, आता ती जाणार आहे पुढच्या वर्षी, भेटते का नाही भेटते, बड्डेला आरती करण्यासाठी राहते का नाही राहते, तर ते आता करून घेते ती. अरे थांब, अरे आता काय झालं आता बघूया. अरे बाबा बाबा,
काकूच्या गाडी भरणार मग.
हा
काकूच्या भर.
हा जरा गुटखा जास्तच खा असं त्यांना म्हणणं आहे काहीतरी.
देऊ दे, देऊ दे ना.
ते आविशेटच्या बड्डेला इथे जमलेली लोक.
वीस वीस वीस
तेहतीस बाबा, ये घे.
गुटखा आगे गुटखा का जास्त
आता बघा,
अर्ध संपलं तुझं पण संपलं ना, माझं पण संपलं अर्ध.
नाही गुटखा खायला लागा ना.
हे
चालू आहे.
आता सगळ्या इथं एन्जॉय करायला घेतलाय
हा.
बघा आता.
हम्म.
धान धान.
जा. हा.
हो, तो स्पार्कल नाही वापरतो, फेकून दे बाहेर. बाबा, त्या तोंडात जात.
नाही, गुटखा द्यायला पाहिजे होता त्याला.
तो याला मुतवी तोंडा बिंडात लागते ते.
काय अरे काय घेऊन घ्यायचं?
नको दे बाबा. अरे त्याचे ब्लॉगची वाट लावून टाकाल तुम्ही सगळी.
ते आता एक मजा म्हणून आयुष्य एक ब्लॉग बनवले आम्ही घेतला.
हा.
आयुष्याचा बड्डे सेलिब्रेशन आहे.
अविनाश थोरात तुम्हाला माहितीच असेल, पादर झाल्यावर तुम्हाला भेटतो पावसाळ्यामध्ये.
तिथं अंधारच आहे जरासा, हे नाही आहे काय बोलतात त्याला,
सगळ्यांसाठी उपयोगी येतोय.
तू डोला फोन घे.
उजेड जरा कमी असल्या कारणाने तिथं जरा लाईट लावी रे,
झाला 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 झाला.
हो, झाले.
होईल होईल.
गुटखा कोण आणेल का आता?
त्याचा आवडता गुटखा आहे म्हणून त्याला ते चिडवत आहेत सगळे, एन्जॉय करून त्याची मजा घेत आहेत.
गुटखा कुठला?
आवडता कुठला आहे? कुठला रे?
विमल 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 का?
केसरी. विमल गोखरू.
केसरी नाही,
हा?
मम्मी.
असं काहीच नाही.
असं आहे ना.
येरी तिला केक नाही द्यायचा खायला.
तिची मागितली तिकडे मी हिला तेच म्हणत होती बा.
हे आमचे घोलप साहेब.
गोलब यो तो गोलब असा करून यो तो गोलब यो तो गोलब.
चला.
नाही नाही, नुसतं आम्ही बोलतोय तसं, असं काहीच नाही.
नाही नाही तुम्ही आता बोलला.
ते घोलप साहेब आमचे लांब आहेत ना.
झाला आता
नाही नाही,
सगळा पेर केला यांनी.
फेर केला तो सगळा.
असं असं काहीच नाही, असं
याला माहित नाही, याला इथं पोलीस आहे मोठा.
हा?
अगं थांब, कापू देस पहिला, मग तू पोटा घाल.
आता
ते मेणबत्ती ना बा- बाजूला घ्या का?
एक एक मिनिट उभं राहा.
चला आता आपले सेलिब्रेशन
घे रे.
त्या मोठे या कुठे
हा बस तू जागावर येते ती.
असा बर्थडे सेलिब्रेशन आहे.
घ्या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Avi, happy birthday to you.
लाजते बघा. ए त्याला टाक इकडे ते.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, हे मेरी है
ये आहे बार बार दिल ये गाए तुम जियो हजारों साल ये मेरी है.
त्याला तिकडे टाक, ते तिकडे टाक.
आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
Happy birthday.
hi!
happy birthday to you.
अशा प्रकारे आविशेटचा आमच्या बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. कुठला केक खायचा असेल, केक भरवायचा असेल तर पटापट घ्या.
नका.
चेरी दे रे मला.
त्याला मी धरून होता.
चांगल्या पद्धतीने असा झालेला आहे, चांगल्या नियोजनाने शॉर्टकटमध्ये झालेले आहे.
थांब ना, आपण सगळेजण फोटो घेऊ ना. दुपारी जास्त गँग नव्हती म्हणून.
चेरी खाली बस जा.
ओके ओके.
हे घे.
एक मयुरी आमचा एक फोटो घे सर्वांचा.
हे आमचे फार मोठे
हे अरे ये ना, बरोबर या.
घोलप साहेब.
या.
गोलब.
तुम्ही सगळ्या या केला घ्या.
अरे यार, एवढा उजेड कसला
आजकाल माहित ना ते
हा
ए, चांगला
उजेड कसला बलाच उजेड होते वाटतं.
आजकाल.
ए, ए, आता ये ना
त्या बंद करायला पाहिजे होता.
थांबा ना दोन मिनिटं,
यो गोलब.
बाजूला.
नंतर घ्या तुमचा बोललो.
ए, ए, काढा
चला यार, हे घ्या.
हा फोटो
काढा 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 काढा.
घ्या पटापट पटापट घ्या.
ए, कोण काढ मयुरी, घे लांबून लांबून घे.
फोटो ना शूटिंग आहे.
या ना तुम्ही पण.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष घोलप साहेब.
ए टिटू बाजूला हो.
हा एकदम एक मन- बरोबर आहे.
आलो ना आम्ही.
ए अरे सेल्फी आहे ना त्याशी सगळी.
थांब Nitin Thorat बाजूला हो. थांब या बाजूला थांब ना.
थांब आता.